अमरावती जिल्ह्यातील आदिवासी व दुर्गम भाग मेळघाटामध्ये एक दिवस मेळघाटासाठी या अंतर्गत विविध विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी यांनी प्रत्यक्ष शंभर गावात ग्रामस्थांच्या दारी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामुळे ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला दिसून आले. एक दिवस मेळघाटासाठी या अंतर्गत विविध विभागाचे शंभर अधिकारी आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांची पथके मेळघाटातील शंभर गावांमध्ये होते. विविध गावात प्रशासनासमोर आदिवासी बांधवांनी आपल्या समस्या मांडल्या आणि या समस्या सोडवण्यासाठी विनंती सुद्धा केली.
नमस्कार, मी डॉक्टर कैलाश घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद अमरावती. काल एक दिवस मेळघाटासाठी हा माननीय सी ओ मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदयांचा अतिशय उप स्तुत्य असा जो उपक्रम होता. या अंतर्गत शंभर पथकं वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे, वेगवेगळ्या विभागांचे शंभर पथकं आम्ही गावामध्ये पाठवले होते. त्यांनी प्रत्यक्ष गावाला भेटी दिल्या, गावामध्ये गाव फेरी केली, शिवार फेरी केली. त्याचबरोबर गावातील ज्या काही समस्या असतात त्या समस्या त्यांनी स्वतः जाणून घेतल्या. आदिवासी बांधवांचे ज्या समस्या होत्या त्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी त्यांनी काही तिथेच प्रयत्न केला. काही ज्या मेजर समस्या होत्या त्या त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे आज सादर करत आहेत. काल एकाच दिवशी शंभर गावामध्ये शंभर पथके जाणे ही अमरावतीच्या जिल्ह्याच्या इतिहासातील पहिली घटना आहे आणि माननीय सी ओ मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली ही करण्यात आलेली आहे. या बाबीमधून आम्हाला ज्या समस्या मिळालेल्या आहेत किंवा जे आमच्याकडे प्रॉब्लेम जिल्हा प्रशासनाकडे येतील ते आम्ही त्याचे कलेक्ट करू आणि त्याच्यावर पुढे एखादं मॅसिव्ह अभियान राबवून ते सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी निर्देश दिलेले आहेत की असे यानंतर दोन महिन्यानंतर पुन्हा अचानक आम्ही गावामध्ये व्हिजिट करून त्या समस्या कशा पद्धतीने सोडवता येतील याचा पुन्हा प्रयत्न करू. तर सर्व शंभर पथकांनी एकाच दिवशी गावात भेट देणे आणि ग्रामस्थ आणि प्रशासन याच्यातील दरी कमी करणे हा अतिशय एक चांगला उपक्रम काल मेळघाटमध्ये राबवला गेला. याच्यामधून निश्चितच चांगल्या बाबी पुढे येतील असा मला विश्वास आहे.